हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर चला, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तरी तर सकाळी सकाळी आमचे दडपे पोहे करायला चालू आहेत, कारण आमचं तुम्हाला मागटल्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की गॅसचा जो रेग्युलेटर आहे ते खराब झालं होतं. मग ते चेंज केलं, एक्सचेंज केलं, तर इतका वास यायला लागला ना गॅसचा, खूप गॅसचा वास यायला होता. कामापुरता आम्ही गॅस चालू केला ना तरीसुद्धा लगेच गॅस बंद करावा लागायचा. त्यामुळे मग आज सकाळी सकाळी थोड्या वेळानं ते नीट करायला येणार होते. त्यामुळे म्हणलं की चला हा चुलीवरच दडपे पोहे बनवू, म्हणजे सकाळचा नाश्ता तरी भागतो कमीत कमी, नंतर मग बाकीचं स्वयंपाक वगैरे गॅस नीट झाल्याच्या नंतर बघू त्याच्यावरच. त्यामुळे मग इथं सकाळी सकाळी पोहे करायला चालू आहेत. तर इथं छान असे पोहे भिजवून घेतले आणि नंतर तेलामध्ये ना कढीपत्ता, कोथिंबीर, जिरे, मोहरी आणि जे शेंगदाणे आहेत तर ते शेंगदाणे टाकले छान असे, त्याला फोडणी देऊन घेतली आणि तसेच हळद वगैरे टाकली आणि ती जी फोडणी आहे तर ती सगळी त्या भिजवलेल्या पोह्यामध्ये टाकली. आणि छान असे पोहे एकत्र करून घेतले. हे जे पोहे आहेत ना इतके छान लागतात ना, म्हणजे मी जेव्हा पहिल्यांदा केलं होतं ना तेव्हा मला वाटायचं की कच्च्यासारखे पोहे लागतात, कच्चे लागतात, काही चांगले लागणार आहेत का दडपे पोहे, मी ऐकलं होतं. आणि आमच्यात ना पोरींना असं नवीन काही ऐकलं ना तर तेच खायला पाहिजे असते. समूला तर ना आमच्या मोबाईलमध्ये ऐकलं ना, आता समजा मोबाईलमध्ये ऐकले की आता हे बनवलं आहे ते बनवलं, तर लगेच ती यूट्यूबला सर्च करते की लगेच बनवायला घेते. खाण्याच्या बाबतीत मात्र हाय काही नसते जरासुद्धा, आणि कंटाळा पण नसतो तिला करण्याच्या बाबतीत आणि खाण्याच्या बाबतीत पण. तर बघा फोडणी सगळी आता बोलत बोलत फोडणी सगळी झाली आणि त्या पोह्यामध्ये टाकली. तर तसेच हे अगोदर एकदा बडे दडपे पोहे बनवून बघितले होते, पण खूप आवडले होते सगळ्यांनाच. त्यामुळे म्हणलं की चला आज पण तेच बनवू. एकतर चुलीवर जाळ पण लागत नव्हता, जाळ पूर्ण विझवला होता, त्यामुळे फास्टमध्ये आणि गॅसचा जास्त न वापर करता होणारे म्हणजे आपले दडपे पोहे, कारण फक्त फोडणीलाच तेवढा गॅस जाळावा लागतो, चुलीवर करणं हो अगर गॅसवर चलून करणं हो. तर इथं चुलीचे पण लाकडं वगैरे सगळे विझवले होते आम्ही, त्यामुळे फक्त फोडणीला कागद वगैरे घालून फोडणी टाकली. आणि इथं बघा छान असे पोहे तयार झाले. ह्या पोह्यासाठी ना कच्चा कांदा टाकावा लागतो आपल्या पोह्यामध्ये, आणि वरून पुन्हा कोथिंबीर टाकली, थोडीशी शेव टाकली आणि डाळिंब होतं एक पूजेला ठेवलेलं, तर ते डाळिंब एकच राहिलं होतं, तर ते डाळिंब पण टाकलं वरी आणि छान असे पोह्याचं डेकोरेशन केलं आणि सकाळचा नाश्ता तयार झाला आपला. नाश्त्यासाठी थोडंसं वेगळं आगळं वेगळं काय बनवलं ना तर छान लागतं, नाही तर रोज तेच नाश्ता तेच नाश्ता खाऊन पण कंटाळा येतो. आणि असं पण रोजच्या रोज नाश्ता नसतो, कधीतरी नाश्ता असतो, कारण रोज पण नाश्ता करून कंटाळा येतो.
मग दिवसभर कसा तरी भागवला, दिवसभर शूट काहीच करणं झालं नाही. चपाती भाजी होती तर तेच खाल्ली. आणि मग नंतर इथं संध्याकाळी वरणातले फळं करायला चालू आहेत, कारण आमच्यात काकूला त्यांना असली वरणाचे फळं वगैरे खूप आवडतात. त्यामुळे मग इथं संध्याकाळी डायरेक्ट शूट घेतला होता, कारण संध्याकाळी पण सकाळी ते म्हणले की मी येतो दुपारून, म्हणजे नंतर पण काही त्यांना येणंच झालं नाही. त्यामुळे मग संध्याकाळचा पण स्वयंपाक सगळा चुलीवरच होता. आणि आमच्या मुलांना चुलीवर स्वयंपाक करायला खूप आवडतं, खूप म्हणजे खूप. ती म्हणती ना केलं तर मी चुलीवर स्वयंपाक करणार तर करणारच नाही असं तिचं असतं. आणि त्यातल्या त्यात गॅस पण नव्हता आमचा, त्यामुळे बघा आर कसला पडला होता, तर त्याच आरावर पुन्हा दूध गरम करायला ठेवलं आणि छान असे थंडगार कॉफी केली होती नंतर समून. मी तुम्हाला मगाशीच काय म्हणलं, तिनं काय ऐकलं ना तर ती केलं नाही असं तर होतच नाही. तर कॉफी कधी बनवली होती हे मला पण माहीत नाही, मला डायरेक्ट तिने प्यायलाच आणून दिले गिलासभर, पण खूप छान झाली होती. जसं का मला वाटलं मी आता कॉफीमध्ये जाऊन बसले कॉफी प्यायला, एवढी छान कॉफी झाली होती. आहेत ना, मस्तच राहतात. चला आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज सकाळी सकाळी व्हिडिओची सुरुवात केली आहे. मी आत्ताच आले मंदिरातून आणि आज शिवानीचा बर्थडे आहे, त्यानिमित्तानं काहीतरी स्पेशल करायचं आहे. स्पेशल म्हणजे जेवणाचं फक्त स्पेशल, बाकी काही नाही. बाकी साधा सिम्पलच बर्थडे सेलिब्रेट करायचं आहे आम्हाला. तर आज ना छोले भटुरे बनवायचे ते, तर त्यासाठी तिथं पीठ मळायला चालू आहे. याच्यामध्ये ना मैदा एक वाटी, गरा म्हणजे मैदा मोठ्या वाटीनं वाटीभर घेतलं आहे, गरा छोट्या वाटीनं वाटीभर घेतलं आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. का तर मैदा कमी पडते, त्यामुळे मग त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ मिक्स केले मी. आणि खायचा सोडा एक चमच्याभर दही, आणि कारण थोडंसं मी व्हिडिओमध्ये घेईल, कारण माझ्या मोबाईलला चार्जिंग नाही, किती व्हिडिओ होईल काय होईल काहीच माहीत नाही मला, जेवढा होईल तेवढा, कारण लाईटीचा प्रॉब्लेम चालू आहे सध्या. लाईटीचं वायर बसवायला यायला लागले, तर नवीन घ्यायचं आहे, त्यामुळे लाईटीचा सध्या शॉर्ट चालू आहे जास्त, त्यामुळे शॉर्टकटच व्हिडिओ होईल आता, जेवढा होईल तेवढा शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर चला मग बघू संध्याकाळचा व्हिडिओ तर आहेच, बघू जसं जसं जमल तसं तसं शेअर करणार आहे. तर लाईटच्या हिशोबावर आहे सगळं. तर चला आता पीठ मळायला चालू आहे. म्हणजे आता तर इथे बघा पीठ घेतलं आहे आता मळायला. तुम्हाला तसं मी सेल्फीमध्ये सांगितलंच की आत कोणते कोणते पीठ ॲड केलेत काय केलेत. तर आणि शिवानीचा बड्डे होता, त्यानिमित्तानं मग म्हणलं कसं असतं लहान मुलांना झालं, आता किती केलं तरी किती लेकरं मोठे झाले तरी आईबापासाठी ते लहानच असतात. तर त्यांच्यासाठी बड्डेला काहीतरी स्पेशल जेवण समजा काहीतरी त्यांच्यासाठी थोडं वेगळं स्पेशल केलं ना तर त्यांना पण भारी वाटतं. वर्षातला एकच दिवस असा असतो की त्यांच्या मनासारखं वागावं लागतं आणि त्यांची म्हणजे त्यांना आनंद देण्याचा प्रयत्न आईबापांनी करायला पाहिजे असं मला वाटतं. कारण त्यांच्यासाठी एक आईबाप तसं तर त्यांना प्रत्येक वेळेस आनंदच देतात, पण त्यांना त्याच्यात काय असं नवीन वाटत नाही. पण बड्डे दिवशी जेवढं नवीन करेल ना तर तेवढं त्यांना भारी वाटतं. तसंच शिवानीला पण आजच्या दिवशी खूप भारी वाटलं होतं संध्याकाळी, समजेलच तुम्हाला.
तिच्यासाठी आम्ही ठरवून असं काही केलं नव्हतं. कसं असतं ना, एखाद्याचं नशीबच असं असतं ना की आपण जे घोकलं ते त्याला मिळतंच 100%. मी फक्त विचार करत होते की शिवानीला बड्डेला हे करायचे आहे, ते करायचे आहे, हे करायचे आहे, हे करायचे, खूप घोकत होते. पण मला नंतर वाटलं की काय खरं आहे, आता मी जी घोकायला लागले ते नाही होणार, तेवढं काय खरं आहे वाटलं. पण तिचं नशीबच असं आहे ना, जे पण मी घोकल ना तर 100% तिला मिळतंच. ती तिचं नशीब आहे, त्याला कोणीच बदलू शकत नाही. आधीच म्हणतात की समोर वाढलेलं जे आहे ते समोरचं माणूस हिसकावून आपल्याकडून घेऊ शकतं, पण जे नशिबात आहे ते कोणीच घेऊ शकत नाही म्हणतात. ते काही खोटं नाही आहे, ती म्हण खरीच आहे. तर असं संध्याकाळी समजेलच मी काय बोलते नेमकं. तर जास्त काय मोठी गिफ्ट नाही आहे, तिच्या मानानं छोटीच आहे, आमच्या मानानं तर खूप मोठी आहे. तिच्यासाठी तेवढं काय म्हणजे एवढी काय जास्त मी जगाच्या वेगळी केलेलं नाही, पण आहे थोडंसं स्पेशल गिफ्ट तिच्यासाठी मी काय घोकलं होतं तर. तर असं इथं छोले भटुरेची छान अशी भाजी बनवायला चालू आहे. पीठ वगैरे मळून ठेवलं होतं अगोदरच. आणि आता इथं म्हणजे छोले भटुरेचे कांदा टमाटो टाकलं, मिक्सरमधून काढायची होती, पेस्ट बनवायची होती, पण लाईटीचा प्रॉब्लेम इतका चालू आहे ना सध्या आमच्या इकडं, लाईटच नाही आहे राहत. त्यामुळे कांदा टमाटे बारीक असं चिरून घेतलं आणि त्याच्यामध्ये सगळे मसाले ॲड केले आणि छान असं थोडा वेळ शिजू दिलं. आणि नंतर त्याच्यामध्ये ते छोले जे आहेत तर ते 2 दिवसापासून भिजायला ठेवले होते, ते भिजवले आणि नंतर मग कुकरमधून खडे मसाले टाकून शिजवून घेतलं. आणि नंतर ह्या मसाला म्हणजे जी पेस्ट बनवली होती भाजीसाठी तर त्याच्यात ते छोले टाकून दिले. ह्याच्यात ना बटाटे टाकलं तरी चालतं, कोण कोण शिजवून बटाटे पण टाकतं, कारण बटाटे टाकलं ना तर ते छोले आहेत ते एकत्र मिक्स होतात, नाहीतर मग पाणी एकीकडं आणि ते छोले एकीकडं असं होतात. बटाटे टाकले तर ते एकत्र मिक्स होते, पण आम्ही बटाटे काय टाकलं नव्हतं, कारण खाणारे आम्ही दोघी तिघीच होतो. मग बटाटा वगैरे टाकलं तर भाजी जास्त मोठ्या जास्त प्रमाणात होते, मग ते शिल्लक राहते, त्यामुळे काही केलं नाही. तर बघा छान असे आपली छोले बटुऱ्याची जी भाजी आहे तर ती तयार झाली होती. आणि नंतर मग बटुरे बनवायचे होते, म्हणजेच पुऱ्या बनवायच्या होत्या त्या पिठाच्या. छान असं पीठ मऊ झालं होतं. त्या पिठामध्ये थोडीशी साखर ओवा टाकला होता थोडासा, त्याच्यानं पुऱ्या खूप छान होतात. तर बघा किती फुग्या टम अशा फुगलात, कारण थोडासा सोडा टाकला होता. छोले भटुरे म्हणलं ना त्याच्यात थोडासा कोण छोटा सोडा ॲड करावा लागतो आणि एक गरम सोमट असं तेल टाकावं लागतं. तर चला छान असे आपले छोले तयार झालेत. पुढचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि जसं जमल तसं व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करा. तसं तर शॉर्ट व्हिडिओ गेलेत बड्डेच्या अगोदरच. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सांगा. बाय. श्री स्वामी समर्थ.